नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी आपल्या जनावरांसाठी, शेळ्यासाठी, गायीसाठी, म्हशीसाठी गास टाकायचं काम चालू असतं. गास टाकत असताना शेतकरी मित्रांनो, गास असा टाकायचा की आपलं बी संपूर्ण उगवलं पाहिजे. चांगल्या प्रकारे गास टाकताना देखील साधला पाहिजे, म्हणजे जास्त पातळ बी झाला नाही पाहिजेत. अजून दुसरं म्हटलं तर आपला सारा देखील चांगला असावा, जेणेकरून पाणी देखील चांगलं बसणार आहे. पाणी जर बसलं चांगलं आपल्या घासाला तर गास आपला भरपूर दिवस चालतो. त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आज आपण गास कसा टाकावा याच्यावरती आज आपण काही व्हिडिओ करीत आहेत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, घासाचं बी टाकत असताना आपण सुरुवातीला काय करायचं, घासाचं बी आता बरेचसे शेतकरी आपली घरगुती बी घेत असतात. मग घरगुती बी घेतल्यावर काय होतं की काही वेळेस त्या घरगुती बियामध्ये हलकं थोडं होईना बियाणं असतं. मग हलकं बियाणं त्याच्यामध्ये आलं की ते हलकं बियाणं आपण जर टाकलं तर नक्की मग ती वरती तरगून बी येत असतं आणि आपली उगवण कमी होती आणि आपला घास पातळ होऊ शकतो. याचं कारण म्हणजे आपल्याला वाटतं बी जास्त दाट पडलंय, पण ती जी काय बियाणं जे असतं ती पोकळ बियाणं असतं आणि ती पाण्यासोबत वर तरगून येतं आणि ती उगवलं देखील जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण जर घासाचं बियाणं आणलं तर सुरुवातीला आपल्या पाटी घ्यायची आणि पाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात ती बियाणं टाकायचं आणि बियाणं टाकल्यावर जी काय वर तरगून जी बियाणं येईल तर ती बियाणं पोकळ म्हणायचं आणि ती बियाणं साईडला टाकून द्यायचं. आणि नंतर जी राहिलेलं जे बियाणं आहे ते आता आम्ही तुम्हाला कशा प्रकारे केलेलं ती देखील दाखवतो. आम्ही ही रात्री तशा प्रकारे बियाणं आम्ही सुरुवातीला पाण्यामध्ये टाकलं आणि वरती जी त्याचं जी पोकळ रोपा बियाणं असतं ती संपूर्ण त्याचं वरती आलं आणि ती काढून घेतलं. आणि मग नंतर जी वजनदार बियाणं असतं ती बियाणं आज आपण या साऱ्यामध्ये टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपण टाकत असेल घास तर बियाणाची सुरुवातीला अशी काळजी घ्यायची. आता दुसरं म्हटलं, आता ही संपूर्ण बियाणं बघा तुम्ही चांगल्या प्रकारे उगवणार आहे आणि सगळं बियाणं उगवणार आहे. त्याच्यामुळे जी पोकळ बियाणं असतं ते निघून गेलेलं आहे. तर आता आपण दुसरं म्हणजे सारा आपला कसा असावा हे देखील खूप महत्त्वाचं असतं, कारण घास आपला 3 वर्ष टिकत असतो. मग घास जर आपल्याला 3 वर्ष टिकवायचा असेल तर साऱ्याचा वरिंबा देखील आपला हा आता इथं तुम्ही आम्ही सारा काढलेला आहे, हा वरिंबा देखील दलदार आहे. कारण काय होतं की आपण कडवरती बसून काही वेळेस कापणी देखील काही शेतकरी करत असतात किंवा त्याच्यात जर गवत झालं तर त्याची चिमटणी तशी प्रकारे करावं लागते. त्याच्यामुळे आपला सारा देखील आपला चांगल्या प्रकारे दलदार असावा, जेणेकरून आपला सारा पाणी दिला तरी साऱ्यावरून वलडून जाऊ नये दुसऱ्या साऱ्यामध्ये. त्याच्यामुळे आणि संपूर्ण आपला सारा हा एक टेबल लेवल असावा, जेणेकरून पाणी हे आपल्या घासाला दिलं की वहिवटलं नाही पाहिजे, साचून देखील राहिलं पाहिजे थोडं पाणी. त्याच्यामुळे सारा हा आपला चांगल्या प्रकारे असावा, जेणेकरून त्याची लय लांबी बी नसावी आणि जास्त रुंदी बी नसावी, समान आपला सारा हा भिजला पाहिजे, अशा प्रकारे सारा असावा. आता दुसरं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण गास टाकल्यानंतर पाणी देत असताना पाणी ही कमी द्यायचं आहे, म्हणजे कमी कमी सोडायचं आहे साऱ्यामध्ये पाणी. जास्त पाणी सोडलं तर आपलं बियाणं वहिवटून जाऊ शकतं, कारण बियाणं जर वहिवटून गेलं तर आपलं बियाणं एका जागेवर कुठेतरी उगवलं जाईल. अजून एक आपल्याला तिसरं कारण ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, काय होतं, ज्यावेळेस आपण घासाचं बियाणं साऱ्यामध्ये आणून टाकत असतो अशा वेळेस काय होतं, ही जी बेसी पावडर आपण जर नाही टाकली आपल्या शेतामध्ये तर जी येणाऱ्या ज्या खरपुडा असतो, मुंग्या असते ती, काय कीटक असते ती, ही आपलं ही घासाचं बियाणं गोडवं बियाणं असतं आणि ही बियाणं खात असतात किंवा मुंग्या काय करतात, एका जागेवरती संपूर्ण बियाणं गोळा करतात आणि तिथंच आपलं बियाणं संपूर्ण उगवलं जातं. त्याच्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये आता हे आम्ही BSCचा पुडा आणलेला आहे, तुम्ही बघू शकता, हा BSC पावडरचा 1 किलोचा पुडा आणलेला आहे, ही त्याच्यासाठीच आहे. किड मुंग्या अशा प्रकारे ह्या आपल्या जी बियाणं आहे ह्याला धक्का न लावण्यासाठी आहे, त्याच्यामुळे आम्ही ही BSC पावडरचा पुडा आणलेला आहे. संपूर्ण साऱ्यामध्ये BSC powder टाकून घ्यायची आणि मग आपलं बियाणं घासाचं बियाणं टाकायचं, ज्यामुळे आपल्या बियाणाला मुंग्यांनी गोळा नाही केलं पाहिजे. नाही तर आज आपण 600-700 रुपये किलोचं बियाणं आणतो आणि जर मुंग्यांनी गोळा केलं तर आपला घास पातळ उगवला जातो, 3 वर्षे राहायचा असतो. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला जरी काही शेतकरी म्हणलं आमच्या शेतामध्ये मुंग्या नाही त्या, पण ही बियाणं टाकलं घासाचं की मुंगी ही लागली जातीच, कारण ती तशा प्रकारे बियाणंच असतं. त्याच्यामुळे आपण साऱ्यामध्ये सुरुवातीला BSC पावडरचा वापर करायचाच आणि मगच आपल्याला घासाचं बियाणं टाकायचं आहे. घासाचं बियाणं टाकत असताना घासाचं बियाणं ही देखील चांगल्या प्रकारे बुजलं गेलं पाहिजे, कारण काय होतं, जर बियाणं नाही बुजलं तर आपलं घास चांगल्या प्रकारे उगवला जात नाही किंवा वरतीच बियाणं राहतं आणि ते बियाणं त्याचं वलावा संपला की ते वाळून जात असतं बियाणं, किंवा मग ती नंतर पुन्हा वाळून गेले की पुन्हा वही उठून पाण्याने पुढे जाऊ शकतं. त्याच्यामुळे बियाणं बुजवण्याची खूप महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. आज आम्ही स्वतः आमच्या शेतामध्ये 1च किलो घास करायचा आहे, पण आम्ही चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करून सारं छोटासा करायचा, पाणी देताना कमी कमी सोडायचं, बी टाकत असताना BSC पावडरचा वापर करायचा. दुसरं म्हटलं तर घासाचं बियाणं आपण आणलं असलं विकत तर काय होतं की त्याच्यावरचं वरचं पोकळ बियाणं असतं ते देखील काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण घासाचं नियोजन करा, तुमचा 3 वर्ष घास चांगल्या प्रकारे टिकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण घासाबद्दल जेवढी आपल्याला माहिती आहे तेवढी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.